नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याच्या प्रश्नांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी घंटानाद आंदोलन. विक्रम ढोणे. जत तालुका विस्तारानं मोठा असून राज्यातील इतर तालुक्याच्या तुलनेत जत तालुका विकासाच्या बाबतीत मागास असून तो विकासात अग्रभागी होण्यासाठी तालुक्यातील प्रमुख प्रश्नांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी प्रांताधिकारी कार्यालयासमोर गुरुवारी लक्षवेधी घंटानाद आंदोलन करण्यात येत असल्याची माहिती युवा नेते विक्रम ढोणे यांनी दिली. जत तालुका विभाजन, तालुक्यातील प्रशासनातील सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असून ती पूर्ण क्षमतेनं भरावीत. कृषी योजनांच्या लाभार्थी शेतकऱ्यांचे प्रलंबित अनुदान तातडीनं द्यावे. जत एम I D सीमध्ये सुविधा उपलब्ध, नवे उद्योग येण्यासाठी उद्योजकांना निमंत्रित करावे. प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनांची स्थगिती उठवून स्वतंत्र पाणी पुरवठा योजनांना मंजुरी द्यावी. जत शहरातील शेतकऱ्यांसाठी मनरेगा कक्ष जत नगरपालिकेकडे स्थापन करून शेतकऱ्यांची गैरसोय टाळावी. उपजिल्हा रुग्णालयाला मंजुरी देऊन कामकाज सुरुवात करावी. यांसह अन्य प्रश्नांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तालुक्यातील प्रश्नांची चर्चा घडून प्रश्न सुटावेत यासाठी गुरुवारी घंटानाद आंदोलन करत असून जत तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं आवाहन आंदोलनाचे निमंत्रक युवा नेते विक्रम ढोणे यांनी केले.